की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करत होतो. काही लोकांनी कसं आहे, समाजाला न विचारता किंवा आम्हाला नवीन पिढीला न काय विचारात घेता ते त्यांचा का काळा कारभार करत होते.
हं, हं, हं.
कधी वर्गणीचा हिशोब नाही, पैसे किती गोळा झाले सांगायचे नाहीत, किंवा तुम्ही काय करतोय आम्ही काय नाही.
हं.
ठराविक एक चार पोरांना कुठेतरी ते दारू पाजून त्यांना चार पाच चार पाच हजार रुपये द्यायचं आणि त्या पोरांनी आम्ही जर विचारायला गेलं का ते आमच्या अंगावर यायचे.
हं.
पण त्या लोकांना दिल्यानंतर त्या लोकांना दमदाटी करून शिव्यागाळी करून त्या माणसाला हाकलून लावलं तिथून.
हं, हं.
तर आज बघा तुम्ही, बाबळीच्या झाड एवढं बुड झाले एक एक, ते काढायला नाही म्हणलं तर एक सात आठ लाख रुपये जाते.
हं, हं. हं.
हाय का समाजाची परिस्थिती आता तशी?
हं, हं.
मला काय असा वारसा नाही माझा, मला एक आवड आहे.
हं, हं, हं. बरं.
वारसा कोणाला म्हणते ते की जेणे तेने म्हणजे बाप झाला का पोरग, पोरग झाला का चुलता, चुलता झाला का भाव, हे अशा काही गोष्टी होते त्या.
म्हणजे राजकीय वारसा.
मला तसं नाही, ती राजकीय वारसा झाला होती.
हां.
लोकांच्या पायाखाली वाळू घसरली, झोपा लागे नाही ते पाट पाटपर्यंत माणसं जाळ करून तापाले ती दुसरी उमेदवार. आम्ही अकरा बारा वाजता घरी जाऊन जेवण करून झोपतोय.
हं, हं.
लोकांच्या मनात भरली हो रिक्षा,
हं, हं.
मनात भरलेली रिक्षा तुम्ही काढू शकत नाही. गोरानी पैसे आपलंच खाल्लेलं आहे तर पैसे घ्या त्यांचं गोरानी आणि रिक्षाला बटन दाबा,
हां.
दुसरं काय नाही. नगराध्यक्षाचं एक बटन दाबा, माझं बी दाबा ना. मंगळवेढ्याच्या सगळ्या जण जनतेला सांगतोय की रिक्षाचं दिसेल तिथं बटनच दाबा. कामाला गेली काय ती कोण, घ्या त्यांचं पैसे, हजारांनी देऊ, पाच हजारांनी देऊ. आज तुम्हाला वीस तारखेपर्यंतच देणार आहे तिथे, वीस तारखेच्या पुढे तुम्हाला दिसत सुद्धा नाही तिथे.
हं.
मग त्यांचं पैसे घ्या, डबल चोबल पैसे घ्या, पैशाने बी जिरवा आणि त्यांची चांगली जिरवा.
नमस्कार, मी समाधान मानसे, lok news आपलं स्वागत आहे. आपण मंगळवेढ्या मंगळवेढ्याचं राजकारण म्हणजे काही दिवसापूर्वी दोन तारखेला मतदान होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं परत एकदा ते वीस तारखेला गेलेलं आहे आणि एकवीस तारखेला निकाल आहे. आणि त्या निवडणुकामध्ये पाठीमागं जशा पद्धतीनं प्रचार झाला आणि आताही प्रचार चालू आहे. आणि आपल्यासोबत चळवळी चळवळीतले कार्यकर्ते, चळवळीतले नेते म्हणून जे आहेत विक्रम दादा, म्हणजे विक्रम शेंबडे, ते प्रभाग क्रमांक दहा मधून उभा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्ही प्रभाग क्रमांक दहा मध्ये उभा आहे, चर्चाही तुमची त्या पद्धतीने चालू आहे आणि होम तुमचा प्रचारही चालू आहे. तर कशी सुरुवात झाली किंवा ह्या निवडणुकीकडे कसं बघता आणि कशा पद्धतीपर्यंत तुम्ही पोहोचला वगैरे काय?
तो मोठा संघर्ष फार मोठा आहे. हे हे सांगण्यात तात्पर्य एवढा आहे की म्हणजे दोन वर्ष झालं.
हं, हं, हं.
पहिल्या जयंतीत आम्ही सुरुवात जयंतीपासूनच करतो मी, की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करत होतो.
हं, हं.
काय लोकांनी कसं आहे, समाजाला न विचारता किंवा आम्हाला नवीन पिढीला न काय विचारात घेता ते त्यांचा का काळा कारभार करत होते.
हं, हं, हं.
मग त्यामुळं आम्ही एक ठराविक लोकांनी किंवा ठराविक युवकांनी काय ठरवलं की बाबा सहकारी माझे माझ्यासोबत जे आता सहकारी आहेत त्यांनी काय ठरवलं की बाबा समाजातलेच सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांनी स म्हणजे ठरवलं की बाबा आतापर्यंत एक दहा पंधरा वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती करत असताना जे आपण आपलं गाव एक असं आहे की सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदतात, एकामेकाला धरून चालतात.
सहकार्याने, हां. बरोबर. हं, हं.
बाबासाहेबांची जयंती असू दे वर्गणी देतात, अण्णाभाऊ साठेची जयंती असू दे वर्गणी देतात, छत्रपती शिवाजी महाराजांची वर्गणी असो, अहिल्यादेवी होळकरची असो, सर्व जाती धर्मांचे जे इथं चालतं की एकामेकाला सगळेजण सावरून घेतात. मग ते जयंती करत असताना आम्ही काय लोक आम्ही सगळेजण करत होतो ना, समाज सगळा मिळून करत होतो. गावातले लोक आम्हाला घरी गेल्यानंतर किंवा त्यांच्या दुकानी गेल्यानंतर आम्हाला वर्गणी भरपूर देत होते.
हं.
मग ते कसं झालं की अध्यक्ष बी विरोधकांनी म्हणजे आता सध्या जी माझ्या विरोधातले लोक आहेत ते तिनेच काय करायचं की स्वतः बाबासाहेब तिने स्वतः अं, म्हणजे आमचाच आहे म्हणून ती चालत होती तशी.
हं, हं, हं.
कधी वर्गणीचा हिशोब नाही, पैसे किती गोळा झाले सांगायचे नाहीत, किंवा तुम्ही काय करतोय आम्ही काय नाही.
हं.
ठराविक एक चार पोरांना कुठेतरी ते दारू पाजून त्यांना चार पाच चार पाच हजार रुपये द्यायचं आणि त्या पोरांनी आम्ही जर विचारायला गेलं का ते आमच्या अंगावर यायचे.
हं, हं, हं.
मग आम्ही शिकल्या सवरलेली पोरं किंवा जी काय विचारधार पोरं आहेत त्या लोकांनी पुन्हा आम्ही निवांत बसून म्हणजे एकदा चर्चा केली की आपण करायचं काय, का तर गावातले लोक आपल्याला बघून पैसे देत नसतात, ते महापुरुषाला बघून पैसे देतात वर्गणी.
बरोबर, शंभर टक्के, शंभर टक्के.
मग आम्ही ती पुन्हा असं ठरवलं की बाबा आपण एकत्र दुसरी जयंती करायची, त्यातून आपण एक संदेश चांगला दाखवायचा की आपण जयंतीचा हिशोब द्यायचा, जयंती चांगल्या पद्धतीने काढायची, गावातल्या लोकांचं चांगला संवाद ठेवायचा.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर मग ती आम्हाला लोकांनी प्रतिसाद बी चांगला दिला.
हं, हं, हं.
बाजारपेठेतल्या सगळ्या लोकांनी आम्हाला वर्गणीला मदत केली आणि आम्ही तेवढे उत्तम जयंती चांगलीही केली.
बरं, बरं.
त्याच्यानंतर मग पुढे आल्यानंतर पुन्हा लोकांचा प्रश्न यायला लागलं समोर.
हं, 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 हं.
मग कुणाचं तर नड्या अडचणीचं असायचं, शिकल्या सवरलेल्या पोरांचं असायचं, शिक्षणाचं त्यांच्या कमतरता भासा लागली. त्याच्यानंतर लोकांना बायांना रोजगार नाही हातात, हातावरली पोट आहे आमच्यातली.
हं.
काय ठराविक लोकां कामाला जाते, त्यांचं परपंचाचं थोडस विचार करणे म्हणजे आई वडील काम केल्यानंतरच घर चालतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मुलगा शिक्षण करतो, कुठेतरी ती कमी पडायला लागली सगळ्या गोष्टी, त्यामुळं ती मुलगा शाळा सोडून कुठेतरी कमी पडायला लागल्यानंतर शाळा सोडून ती पुन्हा अं, कामाला निघाली. काम करण्याचं म्हणजे शाळा शिकलेली पोरं पेंटिंग सेंटरिंग काम करायला लागली.
हम्म, हम्म.
ती कामं करत असताना पुन्हा तरी चार वेगळ्या विचारांना चाललेले थोडे पिण्याच्या याच्याकडे चालले शिकल्या सवरलेले पोरं.
हम्म. हम्म.
मग ही डोळ्या नजर समोर यायला लागल्यानंतर पुन्हा मग अजून आम्ही बैठक घेऊन पोरांशी चर्चा केली, बाबा ह्यासाठी काय करावं लागेल, हे का होतंय असं.
हम्म. हम्म, हम्म.
मग ह्यात थोडं पुन्हा राजकीय दिसायला लागलं सगळ्या गोष्टी. राजकीय स्वतःची पोळी भाजण्यासाठी लोक चांगल्या पोरांना शिकून पुढे जाऊन त्यांना कुठेतरी आळा बसाव की यांनी कामालाच गेलं पाहिजे, आमच्या पुढे ही कोण गेलंच नाही पाहिजे.
हम्म.
त्या संदर्भात त्या पोरांना अं, पिण्याचं व्यसन,
हम्म.
पिण्याला पैसे देऊन त्या पद्धतीनं राजकारण करत राहिले. आतापर्यंत जी जी काही लोक आहेत राजकीय क्षेत्रातले,
म्हणजे हे सगळं तुम्ही एकजूट केली, ह्यातून एकजूट करून अशी काय तुम्ही म्हणजे काय संघटना किंवा अशी काय तुम्ही काय केलं आहे की बाबा की त्यातून तुम्ही त्या मुलांना त्याचा फायदा झाला पाहिजे, जे आज तुम्ही म्हणता की व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत वगैरे, बरोबर, तर ते एकजूट करून तुमच्या या म्हणजे कुठली काय संघटना वगैरे आहे तर तुम्ही त्यांना मदत वगैरे करताय वगैरे असं काय?
आता सध्याच्या संदर्भात म्हणलं तर आता दोन वर्ष झालं आम्ही विश्वरत्न फाउंडेशन मंडळ स्थापन केले.
बरं, बरं.
त्याच्यानंतर त्याचा कालावधी काहीतरी तीन वर्षाचा
हम्म, हम्म.
हा त्याच्यानंतर पुन्हा ते जे काय तुमचं त्याच्यावरची काय प्रोसिजर आहे की बाबा काय कोणाला मदत करणे, अनुदानाचं म्हणा, काय काय गोष्टी आहेत, त्यातून आम्ही मुलांची सगळ्या शिक्षणाच्या मुलांना आम्ही मदत करणारच आहे.
हम्म,
आज सुद्धा मी माझ्या नेतृत्वाखाली म्हणजे मी थोडस राजकीय क्षेत्रात म्हणजे मी नगरपालिकेला आलोय, तर माझे एकच धोरण आहे की चार वह्या चार पुस्तक ही मुलांना शिक्षणासाठी दिलेलं चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना दारू पिण्यासाठी, मटण अंड्यासाठी पैसे देऊ नका तुम्ही.
बरोबर.
त्या मुलांचे शिक्षण उद्या भविष्यात ते काहीतरी अधिकारी झाले पाहिजे. आज तुम्ही राजकीय क्षेत्रात पुन्हा तर पाचशे दोनशे रुपये देऊन त्यांचं परपंच उद्ध्वस्त करत आहे आणि राजकीय लोक तुम्हाला ले झालं वीस तारखेपर्यंतच पैसे देणार आहेत किंवा तुम्हाला दारू पाजणार आहेत, तुम्हाला मटण अंडी चालणार आहेत.
बरोबर.
तुम्हाला वीस तारखेनंतर तुम्हाला कुठलाही व्यक्ती तुमच्यापर्यंत तुमचा प्रश्न विचारायला येणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य आहे, जर माझ्यापाशी दोन रुपये असतील किंवा तुमच्यापाशी दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकर घ्यावी आणि एक रुपयाचं पुस्तक घ्यावं, कारण की भाकरीने पोट भरतं, ती एनर्जी मिळते आणि तिथून तुम्ही पुस्तक वाचल्यानंतर तुमचा यशाची पायरी तिथपर्यंत आहे.
पुस्तक घ्या. हा, एनर्जी.
कारण की आजपर्यंत बाबासाहेबांनी आरक्षणाचा मुद्दा असतील असे बरेच केले की जेणेकरून तुम्ही तिथपर्यंत जावं. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
दूध आहे. हा,
उगा अंडी आणि मटणाकडे जाण्यापेक्षा तुम्ही कुठंतरी एखादा कुटुंब सुधारणं महत्वाची गोष्ट आहे. तुमचं खरं विचार मला आवडलं की अंडी मटणाकडे जाण्यापेक्षा त्या मुलांना शिक्षणासाठी वही पेन घेऊन द्या.
मग द्या.
म्हणजे आज आज देश स्वतंत्र देखील जर लोकांना तेवढी गोष्ट मिळत नसेल तर ही नेमकी कोण दोषी आहे असं वाटतं तुम्हाला?
जी राजकीय क्षेत्रातली जी लोक आहेत, म्हणजे आतापर्यंत जे लोक म्हणजे राजकीय, आता राजकीय भरपूर लोक आहेत तिच्यात, पण ते स्वतःची पोळी, मगाशीच मी म्हणले की स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी किंवा स्वतःला सत्तेवर बसण्यासाठी किंवा स्वतःला पैसे मिळवण्यासाठी ते राजकारण लढवतात.
बरोबर.
आणि मी आता सध्या जी मी उभारलोय, मला काय पैसे मिळवायचं मी उभारलो नाही, मी लोकांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उभारलोय. मग कुठलाही प्रश्न असू दे, स्वच्छतेचा असू द्या किंवा गटरीचा असू द्या किंवा नसेल तर आपलं आरोग्याचं, कुठलेही म्हणजे जे समाजाची अडचण आहे, रस्ते म्हणा, पाण्याचा प्रश्न असो, सगळ्या गोष्टी आपण मी तिथं स्वतः बघतोय. सध्या मी तिथं रहिवासी आहे, दहा मध्ये मी स्वतः रहिवासी आहे तिथं.
प्रभाग क्रमांक
आज बघा तुम्ही गावातून तुम्ही भीमनगर मध्ये पूर्ण चक्कर मारा तुमच्या मीडियाच्या नुसार, आणि कुणी स्वतःला लाज वाटते की आपण इथं एवढं राहून, आणि इतकं म्हणजे मला बी दुर्दैव काय वाटते की काही लोक आमच्यात इतकी पुढे राहते, घराघरीच पुढे राहते, त्यांना म्हणजे सगळं दिसतंय. आज मला एक चौदा एकर मळा आहे समाजाचा, महारवतनी समाजाचा एक मळा आहे. आज तुम्ही बघा तिथं नगरपालिकेला मी दोन ते तीन वेळा अर्ज दिल्यानंतर त्यांना सांगितलं होतं की बाबा ही मंगळवारचं पूर्ण पाणी ते सगळं पूर्ण या चौदा एकरात येते. आज आज ती इतकं दलदल झाली, एखादा माणूस जर गेलं तर बुडून मरेल, इतकी बेकार अवस्था आहे सध्या. आज मला सांगा, जर तेच कुठेतरी अं मळा करून कुणाला तर लावला आपण कराय दिला ज्याची परिस्थिती त्यांना,
बरोबर आहे,
तर ती उद्या भविष्यात मुलांच्या ती पैसे एखाद्या म्हणजे सर्व एक कमिटी करून, समाजाची एक कमिटी करून प्रत्येक दहा दहा जणांच्या मालकीची आहे जमीन, त्या दहा जणांच्या मालकीची जमीन असल्यामुळं ते दहा जणांचे फाउंडेशन करून किंवा एक काय म्हणतात त्याला आपलं
म्हणजे अ, जे एक कमिटी करून हा
कमिटी करून एक कमिटी करून त्या कमिटीचं त्याच्यावर तिने काय करायला पाहिजे की ते सगळं जे काय उत्पन्न येतं किंवा त्याचं काय पैसे येतात ते समाजाच्या हितासाठी एखाद्या बँकेत टाकणे. आणि जर समजा की बाबा तुम्हाला एखादी गरज आहे, समाजातल्याच लोकांना कुणाला गरज आहे की बाबा एक दहा रुपयाची गरज आहे, ए बाबा ही दहा रुपये धर तुला, पुढल्या वर्षी तू दे, या या तारखेला माघार दे, किंवा चौदा एप्रिलला वाट वाटायचं आपण की बाबा पुढल्या चौदा एप्रिलला तुम्ही ती पैसे माघार द्यायचे, कुणा कुणाला गरज पडेल असं समाजाचा प्रश्न सुटत जाते.
बरोबर. बरोबर. अ, दादांचं खरंच वाक्य चांगलं आहे. आजपर्यंत निवडणुकामध्ये बऱ्याच जणांचं बऱ्याच जणांचं आपण अ, बाईट घेतली, बऱ्याच जणांच्या मुलाखत घेतल्या, पण विषय वेगळा आहे की जे महारवतनाची चौदा एकर जमीन आहे ती जमीन सध्या पडाक आहे आणि त्याच्यामध्ये अ, ह्या नगरपालिकेचं किंवा ह्या पूर्णपणे मंगळवेढा शहराचं तिथं सांडपाणी जाते, त्याच्यामुळे ते दलदल झालेली आहे.
पाडा काय
ते अ, जी जमीन सुपीक होती ती पूर्णपणे कुठं खराब होते. पण खरं मला तुमचं एक श- मला ते आवडलं की ती जमीन जर आपण कोणाला तर करायला दिली, म्हणजे तिसरा हिस्सा दुसरा हिस्सा जर आपण करायला दिली तर त्यातनं जे काय पैसा येतो तर त्यातनं काय उत्पन्न येते जे समाजातल्या गरजू मुलांना ते देता येईल आपल्याला.
गरजू मुलांना कुणा दवाखान्याचं काम असू द्या, कुणाचं लग्नाचं काम असू द्या, कुणाचं कशाचंही अडचण असू द्या, निम्याराच आपलं सक्षम आहे का समाजातल्या आपल्या थोडीशी गरिबी आहे, हातावर पोटा येते, कुणालाही कुठलीही क्षेत्र कधी अडचणी सांगता येत नाही.
हं. हं. बरोबर. हं. हं.
आणि ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे तो समाजात माणूसच नाही, आणि ज्याच्याकडनं नाही ती समाजात आहे ती.
हं, हं.
मग त्यात कसं कुणाची काय इच्छा असेल म्हणायचं बोलायचं कुणी कुणाला.
बरं, आता हे अ, जो प्रश्न आहे अ, शेतीचा, ह्याच्या संदर्भात कोणी आवाज उठला होता का?
भरपूर वेळा उठवला होता, आम्ही करायला बी दिलता, मला करायला दिलता.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
जोगू कोळी म्हणून एक व्यक्ती आहे मंगळवाड्यातला, तो अजून आहे, त्याला करायला दिला होता, त्याने आवाज बी दिला होता.
हं. बरं. बरं.
काय लोकांनी त्यांना काहीतरी करायचं नाही म्हणून दमदाटी केली आणि जे म्हणजे तिने ऍडवान्स दिल्या सुद्धा त्या बिचाराचा माघार दिला नाही.
बरं. बरं.
तेव्हापासून जे मला अजूनपर्यंत जसा पहिला होता त्याच्यामधल्या पिरियडला केलता, चांगलं केलं, तुम्हाला चांगलं गहू मिळालं, गव्हात त्यात भरपूर म्हणजे हे मिळालं, उत्पन्न भरपूर मिळालं पहिल्या लोकांनी केलेलं त्यांना.
हं. हं. उत्पादन त्यातून मिळ- मिळालं. हा.
मग पुन्हा काय झालं की तुम्हाला मलाच पाहिजे म्हणून काय तर आडफाटा टाकून तुम्ही त्यातनं समाजाचं नुकसान केलं, म्हणजे मलाच पाहिजे म्हणून.
हं. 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 हं.
तुम्ही जर करत असाल, मला वाटलं बाबा दुसरा एखादा दोन रुपये जास्त देतोय तर समाजाचा फायदा बघितला पाहिजे आपण.
शंभर टक्के बरोबर आहे.
मग त्या लोकांना दिल्यानंतर त्या लोकांना दमदाटी करून शिव्यागाळी करून त्या माणसाला हाकलून लावलं तिथून.
हं, हं.
तर आज बघा तुम्ही बाबळीच्या झाड एवढं बुड झाले एक एक, ते काढायला नाही म्हणलं तर एक सात आठ लाख रुपये जाते.
हं. हं, हं. हं.
हाय का समाजाची परिस्थिती आता तशी?
हं, हं.
मग ही समाज कुठं तर महाग चाललाय.
हं.
आज शिंदेबाईच्या दवा दवाखान्या पाठीमागे, महिला हॉस्पिटलच्या पाठीमागे, तिथून किती गाळ झालेत विजापूरच्या पुलापर्यंत.
हं. हं, हं.
बरोबर.
रिलायन्स पंपापर्यंत किती गाळा झाले? इथं बेचाळीस गाळ्या निघतात.
हं.
एक गाळा जरी कुणाला दिला डिपॉझिट घेऊन तर तिथून जी काय उत्पन्न येतं डिपॉझिट ठेवल्यानंतर त्या व्याजावर तर समाजातल्या कुठल्या पोरांच्या शिक्षणाचा असेल, दवाखान्याचा असेल, सगळं प्रश्न मार्गी लागू शकतात हो.
ब- दादा बरोबर आहे. जर ते गाळ्याचा प्रश्न आणि चौदा एकराचा प्रश्न व्यवस्थित पद्धतीनं ते सुरळीत चालला तर ती जयंतीची आपण जी वर्गणी मागतोय तर ती पण पैसा कुठं तर आपल्याला पाठीमागे ठेवता येईल आणि ह्यातून देखील अभ्यासिका असेल किंवा गरजू मुलांना शिक्षणासाठी असेल किंवा कुणाच्या लग्नात काय जर जे काय मोठे मोठे प्रॉब्लेम आले तर ते समाजाच्या माध्यमातून आपण हां, तर मला सांगा की तुम्ही अजून काय तुमच्या वार्डामध्ये समस्या आहे आणि ह्यात तुम्ही कसं काय उचला म्हणजे ह्याच्यात कसं काय तुम्ही आला?
हा शिक्षण, हा काय बी कुणाला बी कुठली दवा कशाचाही प्रॉब्लेम येऊ शकतो. आला म्हणजे मला कसं, मला समाजातल्या लोकांचं म्हणजे आपण मला पहिल्यापासून छंद आहे राजकीयचा, म्हणजे मला काय असा वारसा नाही माझा, मला एक आवड आहे.
हं, हं, हं. बरं.
वारसा कोणाला म्हणते ते की जेणे तेने म्हणजे बाप झाला का पोरग, पोरग झाला का चुलता, चुलता झाला का भाव, हे अशा काही गोष्टी होते त्या.
हं. म्हणजे राजकीय वारसा.
मला तसं नाही, ती राजकीय वारसा झाला, मला त्याच्याशी काय संबंध देणं, मला बोलायचं बी नाही.
हं. हं.
मी माझं सांगतो, मला एक छंद आहे, मला लोकांचं, मी तिथं रहिवासी आहे, समाजात आहे, मला समाजातली एवढी म्हणजे काय गोष्टीचं असं वाटतं की बाबा आयला आपल्या लोकांनी बी चांगलं राहिलं पाहिजे, चांगली घरं पाहिजे त्यांना, किंवा चांगलं त्यांच्या शिक्षणाचे पोरं सुधारले पाहिजे, काय पोरं राहण्यामान्यात.
हं. हं.
आज तुम्हाला सांगतो, मला एवढं बेकार समाजाच्या विषयी वाटते की काय काय पोरांचे एवढं काय काय पोरं आता इतकी दारू पिते ती की त्या कशा पाय पिते ही बी तुम्हाला सांगतो, काय काय पोरांचे लग्न नाही का सुधारणाच नाही.
हं. बरोबर आहे. तिथं कमवत असेल तर मुलगी असेल तर तो हां.
कमवत असेल, ऐका, आज मी जर उद्या म्हणजे आता कसं आहे, मी जर काय तर एखादं समजा प्रोजेक्ट आहे माझ्या हातात, एक समजा एखादी सत्ता आहे फार मोठी माझी, मी एखादा प्रोजेक्ट आणला, कपडेचा आणला म्हणा, मेल आणली कुठली, मी ती कागदावर न आणता मी जर रेल आणली तर किती पोरं इन शर्ट करून कंपनीत कामाला येतील, किती बाया कामाला जातील, हाताला त्यांचा रोजगार लागेल.
हं, हं. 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 हं, हं, हं. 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 बरोबर. शंभर टक्के. बरोबर.
मग मला सांगा, ती पोरं कामाला चाललेली इन शर्ट करून चालल्यावर कुठलाही म्हणतो अरे पोरग किती चांगलं राहतंय, कुठेतरी ह्याला पोरगी देऊ किंवा कुठेतरी पोरगी बघू.
बरोबर. शंभर टक्के.
आज भीमनगरमध्ये इतकी अवस्था आहे की आज भीमनगरमध्ये एक सात वर्ष झालं कुठल्या पोराचं लग्न नाही.
म्हणजे कुठं म्हणजे जर विकासाचा मुद्दा भरकल्यानंतर कसं त्याचा कुटुंब आणि ती व्यक्ती कुठंतरी म्हणजे नेस्तनाबूत होतो असं म्हणू लागेल.
हा
म्हणजे एका चुकीमुळं किती प्रॉब्लेम येऊ शकतात.
हा
त्याच्यामुळं विजन असा असावा की तो मुलगा सुधारला पाहिजे, ते मुलगा सुधारला त्याचं कुटुंब सुधारलं पाहिजे. कुटुंब सुधारल्यानंतर पैसे चलन वाढले, चलन वाढल्यानंतर बुद्धी वाढते की काय घ्यायचं काय करायचं कळते आपल्याला.
चलन वाढ, हा हा कळत.
मग त्याच्यामध्ये विकास होतोय. मग घराचा विकास झाला का वार्डाचा होतोय, वार्डाचा झाला का
एक माणूस सुधारला तर बाकीची पाठीमागली पाच माणसं सुधारत असतात.
बरं.
घरातला एक व्यक्ती सुधारला तर, घरातला मेन व्यक्ती जर असा एखादा पेताडा झाला आणि त्याच्या माघारी आईनं घर सांभाळायचं, त्याच्या मागे पुन्हा बापाचं बघून पोरानं बी तसंच वागायचं, टेन्शन नाही.
हं. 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 हं.
मग तुम्ही हाताला काय तर काम असेल तर लोक जरा ही करतात ना. मग पुन्हा कसं होतं, कोण कुठं कामाला जा, पुन्हा कामाला जाण्यानं पुन्हा पेण्याचं व्यसन लागणार, मग ते घरी आल्यानंतर पोरग आई बापाला डागुरडूर करणार, मग ते आई बापाला वाटणार माझं पोरग असं झालं, मग ती म्हणणार माझ्यासाठी तुम्ही काय केलं.
बरोबर. हं, हं. बरोबर.
ती कुणी करायचं असतं, जे आपण जे एखादा निवडून दिलेला जी व्यक्ती असतो त्या लोकांनी समाजावर लक्ष ठेवलं पाहिजे की बाबा आपला समाज आपण कशाला म्हणतात आप
बरोबर. लोक लोक लोकप्रतिनिधी जो असतो समाजासाठी, समाजाने जो निवडून दिलेला असतो की बाबा तू आमचा काय तर करता धरता आहे, मग त्याच्यामुळं तो तुला आम्ही निवडून देतो, तर तू आमचं बघितलं पाहिजे असं.
हा समाजाचा हा एसी कास्ट कशासाठी आहे, तिथं का दुसऱ्याला उभारता येत नाही, का दुसऱ्याला उभारता येत नाही, मलाच काय येतो उभा राहायला?
हं, हं, हं. बरोबर.
का तर त्या समाजाचा बाबासाहेबांनी सांगितले की माझ्या समाजाचा उद्धार ही माझ्या समाजातले लोक करतील, त्यामुळे तुम्हाला आरक्षण देऊन एक सेपरेट तुम्हाला हे दिलेलं आहे.
तर समाजात प्रतिनिधी बरोबर आहे. अ, बाबासाहेबांचं वाक्य आहे बरोबर आहे. ज्यावेळेस आरक्षणाचा विषय झाला आणि त्याच्यावेळेस गांधी वगैरे बसले, बरेच नेते मंडळी बसले, पण बाबासाहेबांनाच का संविधान लिहायला लावलं की बाबासाहेबांना आरक्षणाबद्दलच काय करावं, कारण की बाबासाहेब हे खालून आलेले होते. कारण बाबासाहेबासारखा ते तळागाळातले विषय फक्त बाबासाहेबांना होतं. तशाच पद्धतीने बाबासाहेबांना काय म्हटलं की माझ्या समाजाचा उद्धार तो समाजातला व्यक्ती करू शकतो, कारण काय, कारण की त्याला त्यातल्या बारीक बारीक गोष्टी माहीत असतात, त्या समाजासाठी त्याला माहीत असतात.
हा
पण आता मला सांगा की आपण एक दोन तीन पर्स लास्ट घेऊया, तर तुमचं आता काय विजन काय आहे नेमका तुमच्या वार्डाविषयी काय विजन आहे तुमचं?
माझं वार्डाचं विजन काय म्हणजे मी तुम्हाला सांगतो, नगरसेवक झाल्या झाल्या मी पहिल्यांदा माझ्या समाजातलं किंवा माझ्या वार्डाचं किंवा गावातलं जे काय प्रश्न आहेत, गावातलं म्हणजे नगराध्यक्ष आहेत आमच्या आता आबी अवताडे काय आले तर जमाय, आणि ते आल्यानंतर जे काय आमचा नगराध्यक्ष जे होईल आणि आम्ही बी त्यांच्या पाठीशी असेल आणि ते बी आमच्या पाठीशी असेल तर मंगळाचा विकास व्हायला काहीच हरकत नाही.
हं. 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 आता तुम्ही म्हणला की जे नगराध्यक्ष उमेदवार अभि अवताडे आहेत ते तर क्षेत्र विकास आघाडीचे, आणि निवडणूक अजून म्हणजे मतदान व्हायचं तोपर्यंत म्हणता की हां.
हा हा अहो लोकांचा कौलच आहे होती, लोकांच्या पायाखाली वाळू घसरली, ते झोपा लागे नाही ते पाट पाटपर्यंत माणसं जाळ करून तापाले ती दुसरी उमेदवार.
हं.
आम्ही अकरा बारा वाजता घरी जाऊन जेवण करून झोपतोया.
हं, हं.
लोकांच्या मनात भरली हो रिक्षा,
हं, हं.
मनात भरलेली रिक्षा तुम्ही काढू शकत नाही.
म्हणजे जे तुमच्या वार्डात आहे आणि समाजामध्ये काय जी काय गोष्टी आहेत जे टाकून ते रिक्षात भरून तुम्ही बाहेर येऊन टाकणार काय?
शंभर टक्के शंभर टक्के.
बर. प्रमुख कुठली काम करणार की तुम्ही तुमच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक?
मी समाजातलं पहिल्यांदा लोकांच्या लोकांना पहिल्यांदा हाताला काम देणार.
हं.
लोकांना जे रोगराईनं जे माणसं आजारी पडतात किंवा ते म्हणजे घाणीनं, ती पहिल्यांदा दूर करणार. रस्ता असेल काय ती कुठली जेवढं वार्डातलं प्रश्न आहे तर तेवढं मार्गी लावणार मी.
बरं, ठीक आहे. आणि लास्ट तुम्ही मतदारांना आणि जे मतदार आणि समाजातल्या व्यक्तींना काय आव्हान कराल?
काय माझं मत आहे की त्यांची गोरानी पैसे आपलंच खाल्लेलं आहे तर पैसे घ्या त्यांचं गोरानी आणि रिक्षाला बटन दाबा.
हां.
दुसरं काय नाही, नगराध्यक्षाचं एक बटन दाबा, माझं बी दाबा, नाही मंगळवारच्या सगळ्या जण जनतेला सांगतोय की रिक्षाचं दिसेल तिथं बटनच दाबा.
बरं. आपल्यासोबत विक्रम दादा होते.
घ्या पैसे त्यांचं गोरानी, किती पैसे घ्या, कोण कामाला गेलती काय ती कोण, घ्या त्यांचं पैसे, हजारांनी देऊ, पाच हजारांनी देऊ. आज तुम्हाला वीस तारखेपर्यंतच देणार आहे तिथे, वीस तारखेच्या पुढे तुम्हाला दिसत सुद्धा नाही तिथे, हे बी तुम्हाला सांगतो आज.
तर आपल्यासोबत विक्रमदादा शेंबडे होते, तर आपण त्यांच्यासोबत मनमोकळेपणे गप्पा मारल्या. खरं दादा, सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी तुम्ही आमच्यासमोर आणलं, भले ते चौदा एकराचा प्रश्न असेल किंवा वार्डातला प्रश्न असेल, या आज लग्नांचा जो मुलांचा प्रश्न आहे तो लग्न का होत नाही तर कारण त्याला व्यसन लागलेलं आहे, असे बरेच बरेच सामाजिक प्रश्न आहे आणि बा बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारधारा पण कुठं तरी थांबल्यासारखं वाटत, असंही तुमचं मत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हां बोला बोला.
एक एक मिनिट बोलू का मी? मला काय म्हणायचं आहे, प्रतिनिधी जो असतो त्या प्रतिनिधीचं काय काम आहे की तुम्ही त्या वार्डातनं निवडून गेलाय, त्या वार्डावर तुमचं नियंत्रण पाहिजे. तुम्ही तिथं येणं, त्या माणसांना बोलणं की बाबा असं नाही, ही चांगली गोष्ट आहे, ही वाईट गोष्ट आहे, ही चांगलं करा, तुम्ही ही करा. तुमचं फक्त एक नाही, तुम्ही पाच वर्षात एकदाच येणार आणि मग त्या लोकांना पंधरा वीस दिवस तुमच्या पैशाच्या जोरावर तुम्ही नाचवणार आणि त्यांचे त्यांच्याकडनं मत घेणार आणि पुन्हा पाच वर्ष तुम्ही त्यांचा विचार सोडणार. आणि तुम्ही काय काय शब्द असं मी तुम्हाला मीडिया समोर सांगू सुद्धा शकत नाही, इतकी घाण सुद्धा बोलते. पैसे दिल्यानंतर लोक काय म्हणतात हे आता ते सगळ्या समाजाला माहिती आहे, समाजाने ठरवलेलं आहे, काही सुद्धा अडचण नाही. पैसे घ्या. आता मी सगळ्या भीमनगरच्या असो किंवा माझ्या वार्डातल्या असो किंवा मंगळवेढा शहरातल्या सगळ्याच जनतेला सांगतोय की तुम्ही त्या विरोधकाचं किंवा कोण आमच्या विरोधात आहे किंवा अपक्ष कोण आहे ते आम्हाला माहित नाही, फक्त त्यांचं पैसे घ्या, डबल चोबल पैसे घ्या, पैशाने बी जिरवा आणि त्यांची चांगली जिरवा.
तर दादा आपल्यासोबत होते आणि खरंच मनमोकळेपणे बोलताय, जसं म्हणजे असं कुठला शब्द ठेवत तुम्ही बोलत नाही की बाबा हे काय.
मी अंतकरणातनं बोलतोय, मी मला अंतकरणातनं बोलायला आवडतं.
हां हां हां.
मी मीडियामध्ये समोर बोलणं किंवा मला असं मी राजकीय खेळाडू नाही की मी असं खुर्ची फिरवत बोलणं किंवा मी असं स्टाईल मध्ये बोलणं किंवा हात करून बोलणं, जे माझं काय खरं आहे अंतकरणातनं बोलणं आहे. मला किव आहे, मला समाजाबद्दल बी आहे, वार्डातले बद्दल बी आहे, गावाबद्दल बी आहे. आज मी गावात आम्हाला बाजारातल्या हिंदूच दिलं नाही लोकांसंग, ए ही माणूस एका जातीदार, त्या माणूस ए ही माणूस वाईट आहे, ही जातीवादी माणूस आहे. जेव्हा त्या माणसांपर्यंत आम्ही गेलो तिथपर्यंत पोहोचल्यावर त्यांचा स्वभाव आम्हाला कळलं.
आज जे मी सुद्धा जे काय चार पैसे असो किंवा काय कमवलं किंवा मी वागतोय किंवा आज मी चांगले कपडे घालून हे गावात ते आमच्यातल्या लोकांचं काय मत आहे की ह्यानं बी दारू पिऊन पडायला पाहिजे होतं, समाजाची विचार मी करायला नाही पाहिजे असं त्यांचं मत आहे. ह्यानं दारू पिऊनच हिंडावं हे त्यांचं मत आहे. मी गावात चांगल्या लोकांसंग फिरालो, मला लोकांनी चांगलं जवळ केलं, मला तिने चांगलं चांगल्या गोष्टी सांगितल्या. एवढी गावातली लोक चांगली आहेत मंगळवेढ्यातल्या, जातीवाद कुठेही नाही. आणि काय राजकीय आहे ना, ह्यानेच उगा काड्या करायचं, जा ह्याच्यावर केस कर जा, त्याच्यावर केस कर जा, अट्रॉसिटी कर जा, आणि पुन्हा हिनीच मागणी येऊन मिटवायचं आणि त्या माणसाचं याच्यात रोष लावायचा आणि मला म्हणायचं की बाबा आम्ही तुमच्यासाठी पुढं आलो. म्हणजे करायला लावणारे बी तुम्ही आणि मिटवाय आतल्या अंगानं पडद्यातनं तुम्हीच येणार, ही नको ना कुठे.
बरोबर आहे. दोन्ही बाजूचा कुठली एकही बाजू महत्वाची असते आयुष्यामध्ये आणि बाजू आपण पार पडली पाहिजे. आपण जर एखाद्याचं नेतृत्व करत असेल तर तो चांगल्या पद्धतीने नेतृत्व करणं गरजेची गोष्ट असते, कारण की समाज आणि जनता तुमच्या पाठीमागे असते. कुठंतरी विकासाचं विजन असावं, कुठंतरी चांगलं विजन असावं, कुठेही समाजाला कुठंतरी अधोगतीच्या मार्गावर नेणारं विजन नसावं. आणि अशाच पद्धतीने आपल्यासोबत विक्रमदादा होते. विक्रमदादा शेंबडे प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मोकळेपणाने आपल्यासोबत आज आपली जी मुलाखत झाली आणि या ठिकाणी आपण थांबतोय.